हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cover. कव्हरचा मराठीत अर्थ ज्यावर पसरणे, अंतर्भाव करणे, आच्छादणे, झाकणे, व्यापणे, लपवणे, झाकून टाकणे, आच्छादन, झाकण, आवरण, वेष्टण, अभ्रा, पाकिट, पुस्तकाचे किंवा मासिकाचे वेष्टण होत आहे. कव्हरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Cover your mouth when you cough. दुसरा वाक्य आहे, Cover the table with a table cloth. तिसरा वाक्य आहे, Cover the wound with a bandage. चौथा वाक्य आहे, The insurance policy covers accidents and damages. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.